महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या आंदोलनाला यश, शासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने गेल्या 8 दिवसांपासून विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन करण्यात येत होतं. त्या आंदोलनाला आता यश मिळालं असून राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी संघटनेच्या मागण्या मंजूर केल्याचं सांगितल्यानंतर महाराष्ट्र परिचारिका संघटनेच्या वतीनं राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनाला आता स्थगिती देण्यात आल्याचं संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
मैदानामध्ये जे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचं 8 दिवसापासून काम बंद आंदोलन चालू होतं, ते आज आपण थांबवलेलं आहे. का थांबवलेलं आहे? तर माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसनजी मुश्रीफ साहेब आणि त्यांच्यासोबत असलेलं प्रशासन यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत अतिशय सकारात्मक बैठक घेतली. काही मुद्दे आत्ताची आत्ता करा असं निर्देश दिलेले आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवून हे 8 दिवसापासून चाललेलं काम बंद आंदोलन महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेनं पाठीमागे घेतलेलं आहे आणि आज महाराष्ट्रातील सर्व परिचारिका कामावर रुजू झालेल्या आहेत. मुंबई ते नागपूरपर्यंत आणि नंदुरबारपासून ते लातूरपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर चाललेलं आहे. यामध्ये वैद्यकीय शिक्षण, ESISचे सर्व रुग्णालये आणि DHS या सर्वांचा सहभाग होता. हे सर्वसमावेशक आंदोलन झाल्यामुळे जे शासनाने आम्हाला मागण्यांची पूर्तता केलेली आहे, त्याबद्दल विशेष धीरेंद्र कुमार साहेब, सचिव वैद्यकीय शिक्षण यांचे आभार व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रभरातून जे काही सभासद आणि पदाधिकाऱ्यांनी यामध्ये काम केलेलं आहे, त्याविषयी सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व सभासदांचं मी राज्य पदाधिकाऱ्याकडून आभार व्यक्त करतोय. आणि हा लढा सुरूच राहिलेला आहे. जोपर्यंत DHSचे काही कामं होत नाहीत, जोपर्यंत ESISचे काही कामं होत नाहीत, तोपर्यंत हा लढा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेकडून असाच चालू राहील आणि यश हे सभासदांच्या पदरात आणून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आजपासून हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेत आहोत, अशी घोषणा करतो. धन्यवाद.
नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.